ऊर्जा उत्पन्न होणार आहेत आणि त्या ऊर्जेच्या माध्यमातून संघ धम्माचा प्रचार आणि प्रसार करणार आहेत. आणि हा प्रचार प्रसार करत असताना जे जे पुण्यकर्म संघ करेल त्याचा थोडा थोडा वाटा आपल्याला मिळणार आहे, कारण आपण अन्नदान दिलेलं आहे. या ठिकाणी आज संघाचा शेवटचा दिवस आहे, जागर कार्यक्रम आहे आणि तिथं लवकर जरा गरजेचं आहे. तर तुमच्या इथं आम्ही देशला देणार होतो, परंतु आम्हाला बी आदेश होता की बाई देशला देऊ नका, वेळ लागेल म्हणून. पण या ठिकाणी आपण अन्नदान देऊन सुद्धा या ठिकाणी पूजनीय भंतेजी बी सारीपुत्रजी यांना या गावातील सर्व बौद्ध उपासक आणि उपासकांच्या वतीनं चिवरदान करण्यात येत आहेत, चिवर देत आहेत. मी भंतेजींना विनंती करतो की त्यांना आपण हे चिवर स्वी- स्वीकारावं. द्या, करा, साधू करा, साधू करा संघ.
Dānaṃ dadantu saddhāya, sīlaṃ rakkhantu sabbadā, bhāvanābhiratā hontu, gacchantu devatāgatā. Sabbe buddhā balappattā, paccekānañca yaṃ balaṃ, arahantānañca tejena, rakkhaṃ bandhāmi sabbaso. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā, devā nāgā mahiddhikā, puññaṃ tamanumoditvā, ciraṃ rakkhantu sāsanaṃ. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā, devā nāgā mahiddhikā, puññaṃ tamanumoditvā, ciraṃ rakkhantu desanaṃ. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā, devā nāgā mahiddhikā, puññaṃ tamanumoditvā, ciraṃ rakkhantu tvaṃ paranti.
वंदन करा, करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. आता आम्हाला लावायचं आहे गुरुजी, निकोप द्या. आणि त्यांचं जेवण बाकी आहे, त्यांना जेवण देऊन पाठवा लवकर तिकडे. हं? चला संघ उठा, द्या ना, दान करा ना, करा करा. मी आधीच बोललो, कोणाला दान करायचं दान करू शकतात. मी तर भंते इथं बसले होते. चला ठीक.